शहर मध्यमधील भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 18 मध्ये भव्य पदयात्रा काढण्यात येऊन मतदानाचं आवाहन करण्यात आलं.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून शनिवारी प्रभाग क्रमांक 18 मध्ये श्रीरामनगर येथून पदयात्रा काढून मतदारांना कमळ चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. ढोल ताशांच्या दणदणाटात निघालेल्या पदयात्रेत कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी देवेंद्र कोठे यांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलं.
निश्चित देवेंद्र कोठे निवडून येणार आहेत, यात किंचितही सुद्धा शंका नाही आहे. भरघोस मताधिक्याने निवडून येतील आणि सर्व समाजातील सर्व मंडळींना मी आवाहन करू इच्छितो की देवेंद्र कोठे हे नवतरुण आहेत आणि स्वप्न बाळगणारे आहेत. निश्चितच या भागाचं कायापालट होईल.
माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक शिवानंद पाटील आणि विजय महिंद्रकर यांनी देवेंद्र कोठे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं.
देवेंद्र दादा कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 18च्या या ठिकाणी भव्य पदयात्रा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक आणि सर्व महिला या ठिकाणी उत्कृष्टपणे साथ दिलेला आहे आणि सर्व आनंदाने या ठिकाणी सहभागी झालेला आहे. शहर मध्यमध्ये विविध ठिकाणी सभा, पदयात्रा आणि ओम टू ओम सगळं महिलांचं कॉर्नर बैठक, सगळं सर्व कार्यक्रम चांगल्या प्रकारे चालू आहे. सर्व या शहर मध्यचं एक कसं आम्ही खेचून आणू, विजय नक्कीच आहे.
गेल्या 8 दिवसापासून आपण पाहता मध्यमध्ये एक उत्साहपूर्वक वातावरण आहे. याच्या प्रचिती म्हणून प्रत्येक उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या लोकांच्या गावभेटीसाठी प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचा भारतीय जनता पार्टीचा विषय कल असून आमचा उमेदवार प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक वार्डापर्यंत पोहोचण्याचा एक प्रचिती म्हणून आज आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 18मध्ये आज मोठ्या भव्य पदयात्रा निघत असे आणि आपण पाहता गेल्या 2-4 दिवसापासून उमेदवारांना सगळीकडे चारी बाजूने बहुमूल्याचा सहकार्य मिळत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आमचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रचारार्थ आज आमच्या प्रभाग नंबर 18 या ठिकाणातून भव्य पदयात्रा इथून सुरुवात होणार आहे आणि जास्तीत जास्त प्रभाग नंबर 18मधून आम्ही प्रत्येक वेळेस भाजपाला ज्या पद्धतीनं आम्ही मताधिक्य देतो त्याच पद्धतीनं यावेळेससुद्धा दादांना आम्ही भरपूर मताधिक्य देण्याची संकल्प या ठिकाणी केलेला आहे.
दरम्यान श्रीरामनगर इथून निघालेली ही पदयात्रा पाटीलनगर, व्यंकटेश्वर नगर, माधवनगर, इंदिरानगर, 70 फूट रोड, गेंटल टॉकीज, लोकसेवा शाळा इथं या पदयात्रेची सांगता झाली.